नमस्कार मंडळी, रानातली पाखरं चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आज काही मी व्हिडिओ वगैरे काही टाकणार नव्हतो, परंतु बांधावरती आलो शेतावर आणि अचानक एक लक्षात आलं की आपल्याला एक यंत्र दाखवावं, नाही का? त्याच्यामुळे मी दाखवतोय. कदाचित तो तुम्हाला जुगाडसारखं वाटेल, परंतु आमच्याकडे त्या म्हणजे जुगाडच समजून घ्या. आमच्याकडे त्याचं पाणी उपसण्यासाठी त्या यंत्राचा वापर करतात. तर चला तर मी तुम्हाला दाखवतो म्हणजे तो नेमकं काय आहे. आणि म्हणजे याला फार मोठा काही खर्च नाही आहे. जमिनीमधून आपण पाणी वरती काढतो, बोरवेलसारखंच आहे. तर आमच्या जो एरिया आहे, जो आपला भंडारा गोंदिया जिल्हा, इकडे गडचिरोली जिल्हा, असे काही वगळता जे भाग आहे आमच्या, म्हणजे जिकडे पाण्याची पातळी ही वरती आहे त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात हा याचा वापर करतात. तर मी तुम्हाला दाखवतोय व्यवस्थित ते कशा प्रकारे आहे. <laughs> कदाचित जर का तुमच्याकडं पाण्याची पातळी चांगली असेल तर त्याचा तुम्हीसुद्धा वापर करू शकता. मी तुम्हाला फक्त वरून वरून दाखवतोय आणि त्याचं कशा प्रकारे पाणी येते ते पण दाखवतोय. तुम्हाला जर का पटलं आणि योग्य वाटलं किंवा तुम्ही प्रयोग जर का करावासं वाटलं तर तुम्ही तसं सांगा मला, मी तुम्हाला विस्तृत कशा प्रकारे करायचा हे सुद्धा सांगेन. तर चला तर मी दाखवतोय तुम्हाला. ही मशीन चालू आहे आता आणि पाणी काढत आहे आतमधून. फक्त काही नाही याच्यामध्ये, एक हे पाईप आहे, जे पाईप आतमध्ये गेलं आहे आणि हे वरती येऊन असं इथं मशीन जोडलेली आणि ह्या मशीननं पाणी निघते. काही नसतील बघितला तर ते कदाचित थोडं अचंबितही होतील, पण अचंबित होण्यासारखं काही कारण नाही, कारण हा खूप दिवसापासून चालवत आलेला प्रयोग आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय त्याचं पाणी कशा प्रकारे बाहेर काढते ते. <laughs> तर याच्यामध्ये काय आहे की एक मोठी मशीन असते, त्या मोठ्या मशीनच्या प्रेशरनं, म्हणजे मोठी मशीन असते, त्या मोठ्या मशीनच्या पाण्याच्या प्रेशरनं लोखंडी रॉड टाकून त्याच्यामध्ये असे आतमध्ये प्रेशर दिला जातो आणि प्रेशर दिल्यानंतर एक खड्डा तयार होतो. खूप असा खोलपर्यंत नेतात आणि खोलपर्यंत खड्डा गेल्यानंतर हा जो पाईप दिसत आहे या पाईपाला खालून सुवट केल्या जाते, थोडंसं असं म्हणजे सुवट, आणि त्याला छिद्रे छिद्रे पाडल्या जातात आणि त्यानंतर त्याला आतमध्ये टोचल्या जाते आणि आतमध्ये सरकवून सरकवून मग त्याला पाण्याचं प्रेशर देऊन खाल्या टाकल्या जाते आणि त्यानंतर मग एकदम पूर्ण घट्ट झालं की वरती मशीन लावून त्याला थोडाफार याला थोडासा त्रास घ्यावा लागतो पण की कशा प्रकार म्हणजे पाणी उचलण्यासाठी. तर चला मी तुम्हाला याची पाण्याची जी झोत आहे ते दाखवतोय.
हे बघा, हे बघू शकता, हे पाईप इथून आला आहे. हे आपलं धान लावलेलं आहे आणि इथून पाणी पडत आहे. फार मोठी पाण्याची धार नाही, कारण उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे मशीनसुद्धा ही हाफवरती केली आहे आणि हाफवरती असल्यामुळे फार मोठी धार येत नाही पाण्याची. पण आपलं पीक जे आहे ते चालवू शकते किंवा पालवू शकते एवढं तर निघतेच. हे माझं धान. <laughs> तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेलच. मी फार या व्हिडिओला मी फार काही असं एडिट वगैरे करणार नाही, किंवा माझा विचारसुद्धा नव्हता व्हिडिओ टाकायचा आज, पण तरीसुद्धा कल्पना आली डोक्यात एक आणि टाकून द्यावं म्हणलं. तर चला, तर मी तुम्हाला एक पुन्हा रात्रीला आमच्या शेताच्या बाजूला एका काकानं मारलं आहे. त्यांनी, म्हणजे याला आम्ही फिल्टर म्हणतो, जे पाईप गाडतात त्याला फिल्टर म्हणतात. म्हणजे आम्ही फिल्टर आम्ही समजतो, म्हणजे आमच्याकडे, आमच्या याच्यातले इकडचे लोक म्हणतात की फिल्टर मारलं, फिल्टर. तर मी चला तर तुम्हाला तो फिल्टर दाखवतोय जो त्यांनी रात्री मारलं आहे आणि तो पण चालू पण आहे आता. तर तुम्हाला दाखवतोय तो आणि त्यानंतर मग आपण व्हिडिओ संपवू. आवडला तर लाईक करा, शेअर करा इतरांना, दुसऱ्यांनाही माहिती झालं पाहिजे. आणि कशा प्रकारे मारतात हे जर आता ते रात्रीला मारले त्याच्यामुळे मी दाखवू शकलो नाही. तर कशा प्रकारे मारतात जर का हे तुम्हाला कळायचं असेल, माहिती पाहिजे असेल तर तसं कमेंट करा, मी तो सुद्धा टाकेन विस्तृत. चला तर त्या जाऊ आपण त्या फिल्टरकडे. चला तर मी आत्ता आलो आहे रोडवर आणि जातोय, दाखवतोय तुम्हाला कशा प्रकारे आहे ते. हे बघा, पाणी उचलण्याच्या ह्याच्यावर आहेत, फसले पण आहेत, चालू पण करतायत. हे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मगाशी जसं दाखवलं तसंच पाईप टोचलेला आहे आणि त्याच्यामध्ये वरती मशीन लावून पाणी उचलतायत. पाणी भरून त्याचं थोडं सांगितलं होतं की उशीर लागते, त्यामुळे ते करतायत. नक्कीच तुम्हाला व्यवस्थित वाटलं असेलच. आणि परत बाजूलाच पुन्हा नवीन मारण्याचं, म्हणजे नवीन पाईप टोचण्याचं किंवा नवीन फिल्टर करण्याचं इथं काम चालू आहे. इथं फार मोठं काही खड्डा नाही केला, तर जवळपास 3.5-4 फूटपर्यंत आहे. आणि कशी वाटली माहिती सांग. आशा करतो की ही आपल्याला माहिती आवडली असेलच नक्कीच. आणि आवडली तर लाईक करा, कमेंट करा, काय नाही समजलं, काही सुझाव असले तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला अशीच माहिती नवनवीन मिळवण्यासाठी. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.